एल सी बीच्या धडाकेबाज कारवाईत विदेशी दारूचा मोठा साठा उघड शहरातील गणेशनगर भागात परवाना नसताना विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या एका इसमावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने एल सी बी कारवाई करत तब्बल रुपये दहा लाख एकवीस हजार पाचशे पंच्याऐंशी किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे या प्रकरणी अजहर दाऊद लांबे वर्ष पस्तीस राहणार गणेशनगर सांगली याला अटक करण्यात आली आहे पोलीस अधीक्षक संदीप गगे यांनी जिल्ह्यात मद्य विक्री रोखण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याचे आदेश दिले आहेत त्यानुसार पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत जयदीप कळेकर व त्यांच्या पथकाने ही कारवाई केली चौदा जून रोजी प्लॅनेट जिम गणेशनगर येथे अजहर लांबेहा एच बारा के जी आठ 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 सहा या इनोवा कारमधून विदेशी दारू घेऊन या घेऊन येणार असल्याची माहिती पथकाला मिळाली त्यानुसार सापळा रचून पोलिसांनी गाडीची तपासणी केली असता त्यामध्ये परवाना नसलेली विदेशी दारू आढळून आली सदर दारू विक्रीसाठी आणल्याचे कब आरोपीने कबूल केले पोलिसांनी कालसह विदेशी दारू जप्त केली असून एकूण जप्त मुद्देमानाची किंमत रुपये दहा लाख एकवीस हजार पाचशे पंच्याऐंशी इतकी आहे या प्रकरणी सांगली शहर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे